हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite, स्वाभिमानी समाधानी. तर आता तुम्ही ते बघू शकता की आता आपण आहोत आपल्या घरी, म्हणजे माझ्या मम्मीचं घर आहे. पप्पांचा फोटो इथे आहे. पप्पांना जाऊन आमच्या 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत, होतील आता हे 1 महिना, ठीक आहे. आणि भावाचं हे पटापट हे झाल्यापासून, लग्न ठरल्यापासून आम्ही सगळे गोंधळातच होतो. ही माझी आई, हा माझ्या पाठचा भाऊ आणि सगळ्यांना हात जोकारा देऊन पूजापाठाचा कार्यक्रम इथं आटपता घेतलेला. आज आहे माझ्या भावाच्या हळद. ही आहे माझी आत्या, पाहुणे मंडळी सगळी इथे जमा झालेली आहे. ही आहे माझी मोठी भाऊजाई, ठीक आहे. आणि त्यानंतर सर्वांच्या पाया पडून हात जोकारा घेऊन हा माझ्याजवळसुद्धा आला होता, पण माझा कॅमेरा चालू असल्या कारणाने नाही, त्याच्यामुळे मी पण माझा कॅमेरा माझ्या इकडे करून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला मग, आज आहे माझ्या भावाची हळद, सर्वांना निमंत्रण देते. या सर्वांनी हळदीला. तर हे हळदीचं इथं डेकोरेशन देखील बनवून दिलेलं आहे. आणि हे सगळं डेकोरेशन जे पाठचं दिसते तुम्हाला, तर हे आमच्या अक्षयदादांनी करून दिलेलं आहे. आणि त्याने देखील एकदम अतिशय सुंदररित्या म्हणजे वेळात वेळ काढून आणि कमी वेळामध्ये हे पटकन असं बनवून दिलेलं आहे गवताचं हे करून, पण खूप छान असं मला ते फार आवडलं. आणि त्यानंतर माझी आई बसलेली आहे त्याच्या पाठीमागे आणि हळदीला सुरुवात होणार आहे. पंचशील महिला मंडळाच्या सर्व ज्या कार्यकारिणी मंडळ जे आहे पंचशील महिला मंडळ म्हणून, त्या सर्वजण इथे उपस्थित होते. सर्वांनी 5 महिला ज्या लागतात आपल्या शाखेमधून, तर त्या सगळ्या इथे उपस्थित होत्या. आणि इथे म्हणायला गेलं तर ना शॉर्ट अशी जागा आहे, रोडवरती घ्यायचा होता कार्यक्रम हा, बट तेवढं सगळं हँडल करता आलं नसतं तिकडे. ते सगळी म्हणजे म्हणतात ना व्यवस्था ही आतून घरापासून ते बाहेर रोडपर्यंत पोचवता आली नसती, कारण की इथे काम करणारे हात जे आहेत ते खूप कमी होते सपोर्टिव्हवाले. तर त्याच्यामुळे म्हटलं जसं करता येईल तसं आपण इथल्या इथंच करूया. आणि म्हणतात ना लग्न करून बघा आणि घर बांधून बघा, खरंच आहे ती म्हण जी आहे ती साजेशीच असं आहे. एवढं मोठं कार्य आपण हातात घेतलेलं होतं आणि म्हटलं आता माघार घ्यायची नाही, जसं होईल तसं करत जायचं आणि प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं हे ठरवलं होतं मनाने. आणि लाईक पण आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटल्यानंतर माझ्या एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये देखील सर्वांनी मला इतका सपोर्ट केला, इतका छान सहकार्य केलं. मी खरंच सर्वांचं आभार मानेन तेवढे कमी आहे. शाखेमधल्या महिला मंडळ म्हणा, शाखेचे पदाधिकारी म्हणा, सर्व भावकी गावकी सगळे गणगोत्र नातेवाईक सगळ्यांचे आभार मानते, कारण की आमच्या एका फोनवरती निमंत्रण गेल्यावरती सर्वजण इथे उपस्थित झाले होते. या आमच्या महिला मंडळ आहे सगळ्या 5 जणी. आणि ते फोटोग्राफर फोटो काढत असताना सर्वांनी हात लावलेला आहे, कारण की सिंगल सिंगल फोटो काढण्यात गेले तर खूप वेळ लागेल, कारण की सुरुवात झाली होती 8 साडेआठला हळद लावायला आणि बरोबर 12 साडेबाराला हा कार्यक्रम पूर्ण आटपता झालेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की एवढे पाहुणे मंडळी, एवढी माणसं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते, ठीक आहे. कारण की माझा भाऊ पण प्रत्येक कुणाचंही कार्य असू दे, कुणाचं सोडणार नाही, तो प्रत्येक सुखादुखामध्ये दुसऱ्यांच्या देखील सहभागी झाला होता. त्याच्या कामातल्यापासून त्याच्या शाळेचे सगळे स्कूल फ्रेंड म्हणा, जेवढी माणसं त्याने कमवलेली आहे तेवढी सगळी त्याच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. पण वाईट एवढंच या गोष्टीचं वाटतं की माझे बाबा ह्या सगळा सोहळा पाहायला नाही आहेत, तेवढीच खंत वाटत होती. नाही तर बाकी सगळा कार्यक्रम आम्ही खूप छान पद्धतीने हँडल केला होता. फक्त माझ्या लग्नामध्ये माझे बाबा होते. माझ्या बहिणीच्या लग्नात देखील सगळं आम्ही ते आटपून घेतलं. कांचन वहिनी ते 5 अशी बोटं लावावी लागतात प्रत्येक ह्याला आणि इथूनच आपली सुरुवात होते. आणि सगळ्यांनी आरती करून झाल्यानंतर हळदीला सुरुवात करण्यासाठी कांचन वहिनीने सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. आणि एक जागा खाली आहे, ती माझ्या बाबांची आहे, तर ती जागा कोणीच भरू शकत नाही आहे म्हणतात ना, पण असो, आईबापांचं छत्र डोक्यावरती आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या आणि रितसरच चालत असतात. म्हणून प्रत्येकाला सांगू इच्छिते की ज्यांच्याजवळ आईबाबा आहेत ते धन जे आहे तुमचं ते खरंच कधीच हे करू नका. त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय किंवा काहीच गोष्टी आपल्या होऊ शकत नाही. त्यांचे आशीर्वाद हे खूप मोलाचे आहेत. त्यांना सुखी ठेवा, त्यांना त्यांच्या सुखामध्ये तुमचं सुख मानत चला, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. आणि तसंच माझे बाबा देखील होते आणि त्यांचा आशीर्वाद कायम आमच्यासोबत आहे आणि राहणारच आहे, याची तर मला पूर्ण गॅरंटी आहे, पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे कुठलीच गोष्ट आमची कुठल्या गोष्टीला कधी अडचण आलेली नाही आहे. सगळ्या गोष्टी मी आतापर्यंत पार पडलेल्या आहेत. तर व्हिडिओ सोडताना थोडा वेळ झालेला आहे, तर सांभाळून घ्या माझी यूट्यूब फॅमिली, कारण की इतकं सगळं एकटीने करणं म्हणजे जमणार नव्हतं, कारण की व्हिडिओज काढणे तरी पण मला शॉर्ट्स व्हिडिओ काढता आले नाहीत. आणि त्यानंतर जांबी आईने देखील सुरुवात केलेली आहे हळद लावण्यासाठी. ठीक आहे. अशा पंचशील महिला मंडळाच्या 5 जणी अशा एकत्रित येऊन हे करतात, की हळद झाली होती खूप घट्ट, 1 किलोची हळद आणली होती तरी देखील पुरली नव्हती. 500 जी माणसं होते, 50 एक माणसांनी तर असंच हे करून गेलेले आहेत, कारण की हळद पहिले जे आले होते ना त्यांनी खूप हे केलं होतं. आणि माझ्या आईचं लक्ष तर सगळीकडेच आहे, कुठून कसं हे करायचं आहे तर ते विचार करत होती की होईल ना व्यवस्थित. म्हटलं तू काय काळजी करू नको, तू व्यवस्थित आणि बिनधास्त राहा, बाकी सगळं करायला आम्ही आहोतच. आणि त्याचप्रमाणे सगळ्या जणांनी सहकार्य अशा उत्तम प्रकारे दिलं होतं. त्याचमुळे तर हा कार्यक्रम खूप छान रीतीने इथे संपन्न झाला होता. हा व्हिडिओ काढायला देखील माझ्या भाचीला मी वैष्णवीला इथे बसवलेली होती, जेणेकरून मी काही कामामध्ये असताना माझा हा व्हिडिओ देखील स्किप झाला नाही पाहिजे किंवा राहिला नाही पाहिजे, म्हणून मी तिच्याकडे मोबाईल देऊन बाकीच्या कामांमध्ये मी मग्न होते, व्यवस्थित होती. आणि त्यानंतर घरातलं देखील बघायचं होतं. त्याच वेळेला म्हणजे इथे हळद लागत होते आणि पाणी कपात हा प्रोग्राम जो आहे चालू झाल्यापासून पाण्याचा प्रॉब्लेमच झाला होता आमच्या नवी मुंबईमध्ये देखील. तुमच्या इथे पण झाला होता का? आणि त्याच्यामुळे आमचं राहूनच गेलं होतं. तर म्हटलं तिकडे पाणी आलं तर ते पाणी पण भरून घेत होतो. जेवणवाल्याचं जेवणाची ऑर्डर जी दिली होती बिर्याणीची ती तो देखील घेऊन आला होता. म्हणजे सगळा सावळा गोंधळच आमच्या कार्यक्रमामध्ये चालू होता. पण प्रत्येक गोष्टीला सामोरं जाऊन प्रत्येक गोष्ट निवांतपणे आणि चांगल्या शांत रीतीने हँडल करत होतो. आणि इथे मी पाठीमागेच उभी होती, कारण की त्या महिला बोलतच होत्या, कारण की तू पण बस म्हणून. कारण की शाखेमध्ये एक सेक्रेटरीच्या पदावरती काम करत असताना माझ्या ह्या माता भगिनी जेवढ्या आहेत माझ्या बरोबरीला, त्या सर्वांनी मला समजून घेतलं माझ्या बहिणीच्या वेळेला देखील आणि माझ्या भावाच्या वेळेला देखील. तर असंच तुमचं सहकार्य राहू दे.
आणि खूप छान पद्धतीने त्यांनी मला सहकार्य केलं. आणि त्यानंतर खूप छान मस्त असा हा कार्यक्रमाला सुरुवात त्यांनी करून दिलेली होती. कारण की इथे म्हणायला गेलं तर माझा भाव हा एकटाच नव्हता, कारण की भावात तुम्ही दोन व्हिडिओ जे बघितले असतील त्यात तुम्हाला थोडा अंदाज आलाच असेल की याचं पहिलं कोर्ट मॅरेज झालं होतं. आणि कोर्ट मॅरेज करून आल्यानंतर मला कोर्ट मॅरेजमधून आपल्या रीतीने, आपल्या बौद्ध धर्माच्या रीतीभातीने आणि संस्कारानुसार आपल्याला लग्न ह्यांचं पार पाडायचं होतं. आणि मुलगी देखील एकटीच आल्या कारणाने सगळा भार आपल्यावरच पडला होता. आणि त्याच्यामुळे मग ह्याचं लावून झाल्यानंतर तिला देखील बोलवायला पाठवले होते, कारण की दोघांची हळद ही आपल्याला एकत्ररित्या लावायची होती त्याच्यामुळे. ठीक आहे, मग तिला देखील बोलवण्यात आलं आणि मग हळद लावायला सुरुवात इथे तर बघू शकता. तर ही माझी भावजई आहे, हिचं नाव जागृती आहे आणि ही देखील आता बसणार आहे पाटावरती आणि दोघांना देखील एकत्रितरित्या हळद लागणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथे तुम्ही. तर अशा पद्धतीने अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम हा चालू झालेला आहे, सुरुवात केलेली आहे आपण. ठीक आहे, आणि कशी वाटली तुम्हाला माझी वहिनी नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर असा हा कार्यक्रम आता सुरुवात केलेलीच आहे. थोडा व्यत्यय येतो आहे, कारण की जिला मी मोबाईल पकडून धरायला सांगितला होता तर थोडं तिने वर खाली असा हा एक केलेला आहे, त्याच्यामुळे थोडा व्हर्टिकल आणि थोडी हॉरिझॉन्टल अशा दोन ह्याच्यामध्ये ह्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. ठीक आहे, तर सगळ्याच गोष्टींकडे आपण हे करू शकत नाही, त्याच्यामुळे थोड्या गोष्टी माझ्याकडून झाल्या असतील मिसमॅच, पण समजून घ्या. ठीक आहे, आणि त्यानंतर दोघींना पण पुन्हा त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी म्हणजे डबल टिबल असं हे झालेलं आहे, त्याच्यामुळे वेळ खूप लागला आपल्याला ह्या कार्यक्रमासाठी. आणि खूप छान रीतीने सहकार्य केलं. आणि अजून म्हणायला गेलं तर सर्वांनी तिला देखील तशाच पद्धतीने ओवाळून घेऊन पुन्हा. आणि हिचं एक आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर, कारण की ह्या आहेत इकडच्या आपल्या काय म्हणतात त्याला, कोकणातल्या तर आहे, कणकवलीचं गाव आहे, वेंगुर्ल्यातली आहे ही. आणि तर त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्याकडची पद्धत थोडी वेगळी होते आणि आमच्यामध्ये हळद इतकी खेळतात इतकी खेळतात ना की विचारून सोयच नाही आहे. आणि त्याच्यामुळे ती एवढी 2 तास आधीच अंगाने खूप बारीक अशी बाई आणि एवढा टाईम एका पाटावरती बसून आणि हळदीचा कार्यक्रम. ही आहे आमची सानू. सानूचं एक वैशिष्ट्य सांगायला गेलं, ती माझ्या भावाची मुलगी आहे, की ती हळद लावण्यासाठी इतकी उत्स्फूर्त होती ना की मला पण लावायची, माझ्या अण्णाला आणि काकीला हळद, मला पण द्या जाऊन लावू द्या म्हणून, अशी ती मध्ये मध्ये येऊन बोलत होते. आणि यांच्याकडे खूप कमी अशी हळद खेळली जाते आणि आपल्याकडे म्हणाल तर खूप आमच्यामध्ये हळद हा कार्यक्रमच खूप मोठा हौशाने खेळला जातो. जसं का होळीला होळी कमी पण आमच्या हळदीला हळद जास्त, अशा प्रकारे ही खेळतात. आणि इथे निर्वी तर खूप ही आहे, कारण की तिला हळद हा प्रकार आवडतच नाही. हिला दोघी तिघींनी लावले, मग हिचा भोंगा असा लागला होता बापरे की विचारूनच सोय नाही. आणि ते सानू बोलत होती, या ना मला थोडंसं द्या ना, मला पण लावायची आहे ना माझ्या अण्णाला, मला पण द्या ना थोडीशी हळद, अशी बोलून बोलून स्वतः पण लावत होते आणि दुसऱ्यांना स्वतःला लावून घेण्यासाठी पण बोलत होते. म्हणजे अशी ही माझी सानू.
ठीक आहे. आणि त्यानंतर इकडे फोटोग्राफरचे पण फोटो काढण्याचं पण थोडे हे झालेले होते, कारण की सगळ्याच बाजूने बघायला गेलं तर ही जी गल्ली आहे ती खूप टू शॉर्ट आहे, खूप म्हणजे खूपच कमी शॉर्ट आहे. त्याच्यामुळे कसं तरी आवर्त घेतलेलं आहे, आटपतं घ्यायचा कार्यक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. आणि इथेच एवढा असा वेळ गेलेला आहे दोघांचं पण हे काम करत असताना, कारण की महिला मंडळाला सगळ्याच बाजूने सगळीच कामं आटपावी लागतात, बघावे लागतात, सर्व चारी बाजूने लक्ष टाकावं लागतं आणि खूप म्हणजे खूप कार्य करावे लागतात. आपण म्हणतो की हळद काय, पण नाही, याचं प्रिपरेशन खूप दिवसांपासून आणि अगोदरपासून करावं लागतं सगळ्या गोष्टींचं. पण नाही म्हणतात ना, खूप छोट्या छोट्या बारीक बारीक साऱ्या गोष्टी असतात ज्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर अशा प्रकारे हा हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांनी सुरुवात करून दिलेली आहे. आता महिला मंडळ पाठी जाऊन बसणार आहेत आणि इथे महिला मंडळाने थोडीफार गाणी देखील गायलेली आहेत. आता ही हळद देखील आलेली आहे. म्हणजे प्रत्येकाची मी वेगवेगळी गाणी होती की लोकं म्हणत होते की तू तुझ्या घरी लाव म्हणून, नवरीला हळद एकत्र लावायची नाही म्हणून. त्या पद्धतीने मी दोन वाडग्यांमध्ये दोन हळदीचे हे करून ठेवले होते. पण नाही, ते म्हणाले की नाही म्हणून चालेल, आता तिच्याबरोबरच घ्या, नाही तर खूप उशीर होईल, खूप धावपळ पण होईल आमची. आणि त्यांनी सांगितलं ते पण बरोबर होतं, कारण की धावपळ आणि वेळ पण जास्त खर्च झाला असता. लोकांची धावपळ होऊन सगळ्या बाजूनी मला हे करता नसता आलं, मग मला अर्धं लक्ष माझ्या घरी इकडे असं टाकायला लागलं असतं. त्याप्रमाणे बरं झालं. आणखीन एक गोष्ट सांगायची होती की हिने मेकअप एवढा केला होता ना, पूर्ण हेअरस्टाईलपासून सगळ्यात गेलं तर थोडी लाईट आणि लाईट गेली, कारण की पिन हलली की ती लाईट जात होती आणि मग तिच्या सगळ्या केसांची सगळी वाट लावून टाकलेली होती आणि हिचे फोटो देखील काढता आले नव्हते फोटोग्राफरला. मग काय सगळा राडा झाला. तर थोडी ती पण नाराज होती की एवढा छान मेकअप असा केला आणि सगळं पूर्ण माझी ही केली. पण ठीक आहे, कळलंच असेल तिला की आमच्याकडे हळदी अशा प्रकारे खेळली जाते म्हणून. आणि ते तुम्ही बघू शकता नवरदेव बसलेला आहे. नवरदेव इतका खुश आहे का भाई विचारून सोय नाही. ठीक आहे, त्यामध्ये आता पाणी इतकं म्हणजे कडकच झालेली आहे, पूर्ण हळदीने पाणी सोकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी सारखंच टाकावं लागत होतं. आणि वहिनी ती बघत पण होती की कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे आपल्याला ते हे करायचं आहे ते. ती होती म्हणून काय वाटत नव्हतं, सगळ्या गोष्टी सहज आणि सोप्या पद्धतीने झाल्या आम्हाला हाताळायला. कारण की आणि हळदीला सुरुवात झालेली आहे, कांचन वहिनीने सुरुवात केलेली आहे. आणि साडी इतकी छान घातली होती की मला पण फार आवडली होती आणि ब्लाऊज पण खूप वर्कवाला आहे तिचा आणि खूप सुंदर वाटत होता. तर चला मग बघूया.
हर्षाने रात्र रंगली लग्न मंडपात ग, लग्न मंडपात ग. रडू नको जागृती सुईती धरील तुझा हात ग. रडू नको जागृती सुईती धरील तुझा हात ग. भाऊ बहिणीच्या पाठी करतील ते सांभाळ ग, करतील ते सांभाळ ग.
रडू नको जागृती सुईती धरील तुझा ग.
प्राची तुझा ब्लॉग, प्राची तुझा ब्लॉग.
रडू नको जागृती सुईती धरील तुझा ग.
कोरस कोण देतच नाही.
हळदीनी रात रंगली लग्न मंडपात ग. रडू नको जागृती सुईती धरील तुझा ग. रडू नको जागृती सुईती धरील तुझा ग.
हळदीचा बोला. हळदीचा नाही तर काय लग्नाचा आहे.
त्याने हात कधीच धरलाय.
हळद लागताना बोला, हळद लागताना.
त्याने हात कधीच धरलाय.
8 वाजले 9 वाजले सुईती हळदीला. वेळ झाला सुईती हळदीला, वेळ झाला.
झाले 5 जण, 5 जण झाले. तुम्ही लावा, तुमचा नंबर आला.
सुईती हळदीला.
वहिनी, हो वहिनी, तुम्ही तिकडे जागा पकडा.
माझी आई संसारीवाली म्हणून हळदीला.
जा थांबा आता, थांबा, या जवळ थांबा. तुम्ही अशी या मागून मागून या फक्त.
वेळ झाला म्हणून हळदीला,
ए ह्याचं काय?
या तुम्ही, या असे तिच्या बाजूला.
वेळ
हालत घ्या पुढे, इकडे घ्या, पुढे घ्या, पुढे इकडे घ्या ना. तिथे उभं राहायला भेटा. इथे घे. हा हा, सरका तिकडे असं.
9 वाजले सुईती हळदीला.
हा, तिथे नवरीला, नवरीला बरं चालेल, ठीक आहे.
वेळ झाला सुईती हळदीला, वेळ झाला.
एक मिनिट. ओके. हा, इकडे बघा, इकडे बघा, गायन पार्टी इकडे बघा.
माझे भाऊ ऑफिसवाले म्हणून हळदीला.
थांबा थांबा. काय
वेळ झाला म्हणून हळदीला, वेळ झाला.
चालते चालते.
8 वाजले 9 वाजले सुईती हळदी.
तुम्ही बघू शकता इथे माझी काय अवस्था झालेली होती ते. आणि नाचायला, कारण की सोनाच्या लग्नामध्ये तर आम्हाला काय एन्जॉयमेंट करायलाच भेटली नव्हती. म्हणलं जाऊ दे आता, इकडचा कार्यक्रम आटपून झालेला आहे, त्यानंतर बघूया आता. म्हटलं जाऊन काय नाचायला मिळतं का इथं. तर बघा माई आमची एकदम जोशामध्ये, एक तर पायाला लागलं होतं तरी पण पायाची फिकर न करता आपली दोन हाताने का होईना नाचण्याचं. तर आता काय होईल ते होईल म्हटलं, आता मी जाणार आणि थोडं काय होईना 2-3 ठुमके तर मारूनच येणार. हा माझा भाऊ आहे, मामाचा मुलगा, एक नात्याने चुलत्यांचा मुलगा देखील लागतो. ठीक आहे. तर यांनी घेतलं माझ्याकडनं मोबाईल आणि भाई मला दिलं, म्हणे जा तू नाच जरा. तर मग काय असे भाऊ बहीण असल्यानंतर एवढं सपोर्ट करणारे असल्यानंतर मी काय ऐकते वय. आणि त्यात गाणं लागलं होतं ते ना टॅना नागिनवालं गाणं, म्हटलं याच्यावरती काय नाचू आता मला सांग, समजतच नव्हतं. मग काय आमचा बँड मास्टरवाले जी पोरं आहेत साहिल बीट्सवाले, मग काय त्यांनी पण ताल धरला होता आणि माणसांची पण उत्सुकता बघून आणि एक्साइटमेंट बघून गाणी अशी भारी भारी लावली होती की मग काय पाय काय ऐकतच नव्हते मला. धडाम धुडूम धडाम धुडूम एकदम मोठ्या मोठ्या जल्लोषामध्ये. इकडे तर परी बघत होती की ही माझ्याबरोबर नाचते की नाही म्हणून, म्हटलं हिच्याबरोबर नाचावं. ही आहे परी, आमच्या बाजूला दादा आहे, त्याची मुलगी आहे. मग काय मी काय आत्या काय एकाचीच नाही आहे, 10-12 मला भाचवंड आहेत माझ्या एरियामध्ये म्हणायला गेलं तर, कारण तेवढे भावंड आणि त्या भावंडांची बहीण मी एकटी अशी. तर मग काय सगळेच जण येऊन येऊन नाचत होते. मग काय आपलं चाललं एक आपलं एक बोट वर करून आपलं धांगडधिंगा करत करत चालले होते. दीपू, वैशू, पप्पी सगळ्यांनी घेरलं होतं. मग काय आम्ही नाचायला सुरुवातच केली. मी काय ऐकते व्हय मग कोणाला. मग काय एकदा गाणं वाजलं की आपल्या अंगात यायला सुरुवात झाली. आणि आहे दर्शनाची मुलगी माझ्या बहिणीची, आणि सर्वजण इथे नाचण्यासाठी एकदम ना क्लब झाले होते. मग म्हटलं मी पण आपल्या याच्यामध्ये संधीमध्ये चान्स मारून घ्यावा, कारण की नंतर मला मिळालं नसतं नाचायला. तर मग काय राडाच घातला मग इकडे आम्ही आणि खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली, खूप मस्त वाटलं आणि खूपच छान वाटलं. तर इथे तुम्ही बघू शकता आपला डान्स हा चालू झालेला आहे आणि हा कार्यक्रम डान्सचा जो आहे तो बाहेर ठेवलेला होता, कारण की गल्लीमध्ये या सगळ्या गोष्टी करता आल्या नसता, मग जेवण वाढणाऱ्यांची पण धांदल झाली असती. मग काही आमची सानूबाई तर काय पैसे घेऊन आली होती त्या बँडवाल्यांना द्यायला. तर ही आहे सानू आणि आहे माझा भाऊ विशाल, आणि यानेच बँडची व्यवस्था केलेली होती नाचण्यासाठी, साहिल बीट्सची. ठीक आहे. तर इकडे मी माझ्या दादाला देखील हात घेतलेला आहे जोडून, म्हटलं चल नाच चल माझ्याबरोबर, तो काय ऐकतोय काय, बहिणीने बोलवलं म्हणजे काय तो येणारच, कारण की हा एकटाच लाडका भाऊ म्हणायला गेलं तर. माझं नाव धनुदादा आहे, धनंजय नाव आहे, बट धनुदादाच बोलतो आम्ही त्याच्या टोपण नावाने. आणि खूप मस्त. आणि इकडे फोटोग्राफरने देखील फोटो काढलेले आहेत. हा माझा भाऊ नवरदेवाला देखील बाहेर घेऊन आलो होतो नाचण्यासाठी. मग काय नवरीने पण ठेका लावला होता, नवरदेवाला उचलून घेतली होती. मग काय तो एकच तर दिवस असतो, अशा वेळेस तर कोण असं उचलून कोण कोणाला घेतं आहे का. आणि मग काय धुममचाले करत करत इथं आई आतमध्ये आली आणि मग आम्ही पण थांबलो थोडा वेळ तिची गाडी जाईपर्यंत. आणि त्यानंतर मी माझा मोबाईल हातामध्ये घेतला आणि माझा मोबाईल हातात घेऊन मी देखील एक सेल्फीचा एक करून व्हिडिओ देखील काढला होता. आणि मग असे करत करत मजा आली. नंतर मग काय आमची शिवानी बाईनी माझा हात धरला आणि म्हणे हे बघ हे नाचो, तोंडामध्ये पैसे ठेवत सानून मस्त एन्जॉय करत करत हे केलं होतं. आणि तिला भीती आहे. नवरी बघा आमची किती थिरकते ती, की पाय तिचे पण हलतायत नुसते डुगू डुगू. हाय बारीक सारीक, बट नाचण्यासाठी काय म्हणतात ना, आले आमच्यासारखेच म्हणजे. आणि त्यानंतर आम्ही जेवणाचा इथे कार्यक्रम अटेंड केला होता, कारण की जेवणासाठी पण आम्ही इथे जागा दिली आहे. तर आमचे अध्यक्ष आणि शाखेचे विनायकदादा साळवे यांनी जागा दिली की तुम्ही इथे जेवण वाढू शकता, तर धन्यवाद. आणखी शॉर्ट एरिया आहे, एवढ्या सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करायला म्हणायला गेले तर म्हणतात ना खूप नाकीनऊ आलं होतं, बट सगळ्यांनी सगळा चांगला सपोर्ट दिल्यामुळे सगळ्या गोष्टी सुरळीत पण झाल्या होत्या. मग काय कोण कोणाचं ऐकत नाही. सोना आमची तर बघा बाई इतकी नाचते, तिला तर शेवट तिला नाचायला पण भेटलं नव्हतं तिच्या हळदीमध्ये. पण सुवीचं आम्ही पटकन आटकून आम्ही सगळेच बाहेर आलो होतो त्या दोघा दोघं नवरा बायकोंना घेऊन, आणि मग त्या लोकांनी पण ठेका धरला होता. असा छान असा कार्यक्रम आम्ही इथे हँडल केला होता. तुम्हाला तर हा हळदीचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत चला, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, thank you.